बातमी पाहूयात. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचं पार्थिव राजकोट विमानतळावरती दाखल झालंय. थोड्याच वेळात त्यांचं पार्थिव राजकोटच्या ग्रीनलँड चौकामध्ये पोहोचणार आहे. त्यानंतर त्यांची अंत्ययात्रा काढण्यात येणार आहे. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचं पार्थिव राजकोट विमानतळावरती दाखल झालेलं आहे. थोड्याच वेळात त्यांचं पार्थिव राजकोटच्या ग्रीनलँड चौकात पोहोचेल. त्यानंतर त्यांची अंत्ययात्रा काढण्यात येणार आहे. अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये त्यांचा मृत्यू झाला होता. अक्षय कुडकेलवार माझे सहकारी राजकोटवरून थेट आपल्या सोबत आहेत. अक्षय
तृप्ती, या सगळ्या संदर्भात आपण बघतोय विमानतळावरनं आता राजकोट शहरातल्या मुख्य चौकामध्ये दाखल झालेला आहे आणि त्यानंतर त्यांचं पार्थिव जे आहे आता त्या मोक्षरथमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. या ठिकाणावरनं विजय रुपाणी यांच्या घरापर्यंत शवयात्रा निघणार आहे आणि त्यानंतर विजय रुपाणी यांचं पार्थिव त्यांच्या घरी त्यांच्या निवासस्थानी अंतिम दर्शनासाठी ठेवलं जाणार आहे. ही संपूर्ण आपण या ठिकाणची दृश्य बघतोय. विजय रुपाणी यांचं पार्थिव राजकोटच्या ग्रीनलँड चौक परिसरामध्ये पोहोचलेलं आहे. त्या पार्थिवासोबत संपूर्ण पोलीस आणि शासकीय अधिकारी, शासकीय सन्मान या ठिकाणी त्यांना विमानतळापासून देण्यात आला आणि पोलीस अधिकारी देखील त्यांच्या मोक्षरथ परिस मोक्षरथासोबत आहेत. या ठिकाणावरनं पोलीस बंदोबस्तात कॉटिंगमध्ये त्यांचं पार्थिव घरी नेण्यात येईल आणि त्या अमित शहा चार वाजताच्या सुमारास विजय रुपाणी यांच्या पार्थिवाचं अंतिम दर्शन घेणार आहेत. त्यापूर्वी ह्या ग्रीनलँड चौक परिसरापासून तर त्यांच्या घरापर्यंत जितके चौक आणि जितक्या प्रमुख वास्तू लागणार आहेत त्या ठिकाणी अमित शहा यांचं या विजय रुपाणी यांच्या पार्थिवावरती पुष्प अर्पण केले जाणार आहे, हार अर्पण केले जाणार आहे आणि या सगळ्यात आपण बघतोय की आता त्यांचं पार्थिव हे निघालेलं आहे त्यांच्या निवासस्थानाच्या दिशेने आणि त्या ठिकाणी अंतिम दर्शनासाठी ठेवलं जाणार. विजय रुपाणी यांचा परिवार या मोक्षरथासोबत आहे. विजय रुपाणी यांच्या पत्नी, त्यासोबतच इतर भाजपाचे प्रमुख पदाधिकारी, त्यांचे नातेवाईक हे या त्यांच्या मोक्षरथासोबत असल्याचं चित्र आपल्याला दिसायला दिसून येतं आहे. आणि यानंतर अमित शहा चार वाजताच्या सुमारास अमित शहा यांनी अंतिम दर्शन घेतल्यानंतर विजय रुपाणी यांच्यावरती सहा वाजता राजकोटच्या स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार केले जातील. तृप्ती.
अक्षय, आत्ताही अंत्ययात्रा सुरू झालेली आहे. साधारणपणे ज्या ठिकाणावरून अंत्ययात्रेला सुरुवात झालेली आहे तिथून विजय रुपाणी यांचं घर हा किती मोठा एक मार्ग आहे आणि किती मोठ्या प्रमाणामध्ये माजी मुख्यमंत्र्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी गर्दी पाहायला मिळते. अक्षय कुडकेलवार माझे सहकारी राजकोटवरून या संपूर्ण अंत्ययात्रेचा मध्ये सहभागी झालेल्यांची प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. ती दृश्य आता आपण पाहतोय. विजय रुपाणी यांचं पार्थिव राजकोटमध्ये दाखल झाल्यानंतर त्यांना शासकीय इतमामामध्ये त्यांच्यावरती अंत्यसंस्कार होणार आहेत. त्याआधी त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलेलं होतं आणि त्यावेळेस त्यांच्या कुटुंबियांनी सुद्धा अंत्यदर्शन घेतलेलं आहे. त्यांच्या पत्नी आणि कुटुंबातले इतर सगळे सदस्य भावूक झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं आणि यानंतर आता ही अंत्ययात्रा सुरू झालेली आहे. त्यांच्या घरापर्यंत ही अंत्ययात्रा जाईल आणि त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह त्यांच्या अंत्यदर्शनासाठी पोहोचणार आहेत आणि
शहरामध्ये दाखल झालेला आहे. राजकोट शहराच्या ग्रीनलँड चौकातनं विजय रुपाणी यांचं पार्थिव आता त्यांच्या निवासस्थानाच्या दिशेने निघालेलं आहे. विजय रुपाणी यांच्या पत्नी हे त्यांच्या पार्थिवासोबत आहे आणि मोठी गर्दी विजय रुपाणी यांना अखेरचा निरोप देण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा संपूर्ण राजकोट वासियांनी या ठिकाणी केली असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. त्यांच्या निवासस्थानी गेल्यानंतर त्यांचं पार्थिव नेते पदाधिकाऱ्यांसाठी अंतिम दर्शनासाठी त्यांच्या नातेवाईकांसाठी ठेवलं जाईल आणि त्यानंतर चार वाजताच्या सुमारास देशाचे गृहमंत्री अमित शाह हे त्यांच्या पार्थिवाचं अंतिम दर्शन घेणार आहे. चोख असा सुर पोलिसांचा सुरक्षा बंदोबस्त शासकीय इतमामामध्ये त्यांच्या पार्थिवाची शवयात्रा ही निघालेली आहे. यानंतर अमित शाह यासोबतच इतर सगळ्या नातेवाईकांनी अंतिम दर्शन घेतल्यानंतर साडेपाच वाजताच्या सुमारास त्यांच्या निवासस्थानावरनं त्यांची अंत्ययात्रा निघणार आणि राजकोट शहरातील मुख्य स्मशानभूमीमध्ये विजय रुपाणी यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जाणार आहे. आपण बघतोय फुलांचा वर्षाव विजय रुपाणी यांच्या या शवरथावर होत असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. मुख्य रस्त्यांवरनं विजय रुपाणी यांची ही शवयात्रा आता त्यांच्या निवासस्थानाच्या दिशेने निघतात. त्यांचा परिवार आहे, त्यांच्या पत्नी अंजली रुपाणी या देखील, ज्यांना आणण्यासाठी विजय रुपाणी हे लंडनला निघाले होते आणि मात्र दुर्दैवानं त्यांची ही शेवटची भेट होऊ शकली नाही. त्यांना एकटीलाच लंडनवरनं परत यावं ला लागलं आणि यानंतर विजय रुपाणी यांना अखेरचा निरोप द्यावा लागतोय. कॅमेरा पर्सन विजय सरतापेसह Akshay Kurkelwar, N D T V Marathi, Rajkot.